कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे अडीच अडीच तीन वाजायला आलेले आहेत. जस्ट आमचा आत्ता आवरलेला आहे. जेवण म्हणशीला तर माझं झालेलं आहे. जेवण घेतलं याच्याबरोबर वरती. हा काय बाबा जेवू देत नाही, तर पण आहे असं जेवून घेतलेलं आहे. आता सगळी कामं एक दीड वाजेपर्यंत आवरलीत. कामांना एवढा वेळ का होतो तर रात्रीचा आदर्श बाबू खरं सांगतो तुम्हाला लवकर झोपत नाही तो. त्यामुळे आम्हाला उठायला उशीर आणि सगळीकडे कामाला पण उशीर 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 होतो. त्यामुळे सगळं आमचे कामं डिले <laughs> चालू असतात. तर आज मला काही तुम्हाला डेलीचं रुटीन वगैरे दाखवत नाही किंवा बाकीचं काहीच दाखवणार नाही. आज जस्ट गप्पा माराव्यात म्हणलं थोड्या. खूप दिवस असं म्हणजे काय म्हणतात बोलायला भेटत नाही. आता पण तो माझ्यासमोर आहे, कुठेही गेलेला नाही, बघू शकता इथे बसला आहे तो अजून पण. त्याला टी व्ही लावून दिल्या, शांत टी व्ही वगैरे बसला आहे. खरं तर त्याला ॲक्च्युली झोप आल्या, पण मी त्याला झोपवणार नाही आता, कारण रात्रीचं तो उशिराने झोपायला, दुपारचं झोपून घेताना रात्रीचं झोपत नाही. काल पण असंच केला त्याने, एक दीड वाजेपर्यंत, एक दीड वाजता झोपला तो आणि चार साडेचार वाजता उठला. त्यामुळे दुपारी त्याची पूर्ण सगळी झोप झाल्यासारखी झाली आणि रात्री तो झोपलाच नाही. झोपला नाही म्हणजे किती, त्याला फिरून मला वाटते नऊ साडेनऊ वाजता झोप आली आणि तेव्हा एक तासभर झोप काढला आणि ते उठून बसला, ते बसलाच मग चार वाजेपर्यंत असंच ह्याच्याबरोबर ते आम्ही जागा, त्याला झोपच आली नाही. त्यामुळे सगळीकडे उशीर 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 होतो आहे. आणि खरं सांगायचं गेलं तर डेली व्लॉग टाकायची खूप इच्छा होते, म्हणजे असं टाकावंसं वाटतं आहे, पण प्रॉब्लेम असा होतो की तेवढं शूट करायला आणि तेवढा वेळ लागतो आणि आता सध्या तेवढा वेळ नाही आहे. वेळ नाही आहे म्हणजे कसं, सगळी कामं ह्या बाबाला घेऊन करावी लागतात. घेऊन करावी लागतात असं पण मी म्हणणार नाही, ह्याला कोणाकडे तरी देऊनच सगळी कामं करावी लागतात. ह्याला घ्यायला असतात, पलीकडे असतात आत्ती मामा असतात किंवा काका वगैरे सगळेजण त्याच्या असतात घ्यायला, त्याच्याबद्दल काय नाही. पण कसं हा बाबा येईल, हा यायच्या आत सगळं कामं आवरायची, हाच एक मोठा हेतू असते आमचा. मग स्वयंपाक असू दे, धुणं भांडी असू दे किंवा बाकीच्या अजून अदर कुठलीही कामं असू देत, फक्त हा यायच्या आत सगळी कामं आवरायची एवढंच हे असतंय. तो यायच्या पटापटापटा सगळं आवरून घ्यावं लागतं, कारण तो जरी आला तर मग काय ओढाओढी सगळं काहीच करू देत नाही तो. सकाळीच आता मी कपडे धुत होते पाठीमागं, तो सारखं येऊन बघत होता झाले की नाही, झाले की नाही. शेवटी भरभर आवरलं मग कसं तरी फास्टमध्ये. <coughs> सुकत घालायची राहिलीच होती, नंतर ना घातली, धुवून ठेवलीत, मशीनला लावलीत, सुकवायची राहू म्हणा. आधी पहिलं ह्या बाबाकडे बघते, मग ह्याचं सगळं आवरलं आणि मग नंतर ना शेवट लास्टला मी कपडे सुकत घातले. असं असतं, ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस ती कामं असं होतं. त्यामुळे डेलीचं काय म्हणतात, जेवढं वे वेळ पाहिजे तेवढं शूट करायला तेवढा टाईम पाहिजे, तेवढा आम्हाला नाही भेटत आहे. त्यामुळे डेली शूट आमची खरंच येत नाही. त्याबद्दल म्हणजे खरंच वेगळं होते. तेव्हा डेलीचं काय म्हणतात टाकायला भेटत होतं, तेव्हा आदिराज नव्हता, त्यामुळे कसं सगळी कामं घरातली तेवढी शूट करता येत होती, तेवढं दाखवता येत होतं.
अधिराज नव्हता तेव्हा एकदम छान निवांत चालायचं, पण आता सध्या तसं नाही आहे. ह्या बाबाकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. त्यांच्या पप्पांचं म्हणजे आमच्या दोघांचं पण स्पेसिफिकली एकच मत आहे की त्याचं वय आहे, त्याचं एज आहे हे, ज्यावेळेस त्याला त्याच्या आईवडिलांची गरज आहे त्यावेळेस त्याचा वेळ त्याला द्यायला पाहिजे. त्याला ओरडायचं नाही, मारायचं नाही. काय म्हणतो ना, ठीक आहे चालतंय, करायचं आहे तर करायचं आहे, तर काही पण करू देतो. त्याचे पप्पा अजिबात त्याला ओरडत नाहीत, अजिबात म्हणजे अजिबात. कारण बोलतात ते अजून लहान आहे, त्याला काहीच कळत नाही. आपण ओरडलं तरी त्याला काय कळणार आहे का? काहीच कळणार नाही. उलट तो जास्तच करणार. ज्याला ते हवं आहे ते करायचं राह राहणार आहे का, तो करणारच आहे. त्यामुळे त्याला अजिबात ओरडू देत नाहीत. बघूया म्हणतात पुढे येईल शांत, जेव्हा त्याला कळेल तेव्हा येईल तो शांत. आत्ता काय त्याच्या पाठीमागं लावून ओरडून ओरडून हे करू जर इवन भरवण्याच्या बाबतीतसुद्धा त्याच्या काय म्हणतात, ज्याला तेवढं हवं आहे ना तेवढंच दे, त्याला उगाच जबरदस्ती तू करू नकोस, असं असतं. खूप काय म्हणतात, जेव्हा त्याचे पप्पा त्याच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहेत असं म्हणावं लागेल. आणि एक ग खरंच पहिल्याचे दिवस आठवले ना आता असं वाटतंय की हां पहिला खूप निवांत होतो, रिलॅक्स होतो. पण आता तसं नाही आहे. आता हा बाबा असल्यामुळे निवांतपणा आमचा कुठं गायब झालेला आहे. खरंच खरंच म्हणाय गेलं तर. कारण पहिल्यांदा आम्ही काय म्हणतात, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा बाजारात जात होतो, फिरून येत होतो. आता तसं नाही होत, कारण ह्या बाबाला घेण्यासाठी तेवढी माणसं लागतात आणि घेऊन घेऊन तर किती घेणार, एखादा माणूस घेऊन घेऊन कंटाळतो ना, किती घेऊन आणि घेऊन घेऊन घेणार आहेत त्याला. आमचं पण तसं होतं, रात्रीचं <laughs> घेऊन घेऊन अक्षरशः कंटाळा येतो त्याला, नको वाटतं. पण काय म्हणतात, रात्री म्हणावं तसा त्याने एवढा त्रास आम्हाला दिलेला नाही आहे, बऱ्यापैकी जरा कमी त्रास दिलेला आहे. कारण तो त्याच्याच नादात खेळत होता, कपडे उलट पुलट कर, कुठे काय कर, कुठे काय कर, त्याच्याच नादात होता तो. एवढं काय त्रास त्यानं असं म्हणावा असं दिलेला नाही. नाहीतर ह्याच्या आधी त्यांना म्हणजे जागवत होता तेव्हा एवढा त्रास द्यायचा तो, नुसतं इकडे पळ तिकडे पळ, हे कर ते कर, खूप रडून दंगा असायचा त्याचा. सकाळी उठून लोकं आम्हाला विचारायचे, तुमचं बाळ एवढं का रडत होतं रात्री, काय झालं होतं त्याला? आणि काय माहीत त्याला काही जरी चाललं ना त्याला त्या पोटाचा त्रास होतोच, गॅस होतात त्याला. त्यामुळे रात्रीच त्याला एकदम लाईट वेटमध्ये सगळं खायला चारायला लागतंय, काही पण असू दे मग ते. आता झोप आल्या पण मी झोपवणार नाही आहे त्याला. झोपायचं नाही आदिराज बाबू, नाही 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 करू नको, नाही करायची नाही. एवढी ढीगभर खेळणी आहेत त्याची, पण त्या खेळण्यासोबत त्याला खेळायला नको असते. दुसरं आणि तिसरंच कपाटातली भांडी काढायची आणि त्याच्यावर खेळायचं असं आहे त्याला आवड. चहाचं भांडं, घरात चहाचं भांडं त्याच्यावर खेळायला त्याला लय आवडते. काय माहिती एवढी ढीगभर त्याला बड्डेला खेळणी आलेत, पण त्याच्यावर तो अजिबात म्हणजे अजिबात खेळत नाही. त्याला नकोच असते ते, दुसरंच काहीतरी पाहिजे असते त्याला. आणि आता तर पाय आला त्यामुळे दरवाजाकडे पळत सुटतोय तो, त्यामुळे खूप लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडं. सतत त्याच्या पाठीमागनं एक माणूस लागते.
कंटाळा येतो. त्याच्याबरोबर काय म्हणतात, पाठीमागून फिरणारे माणसं दमतात, थकतात, पण तो बाबा काय पळून पळून दमत नाही किती पण. असं माझ्या मैत्रिणीने मला म्हणली होती की त्याला असं खेळायला मोकळं सोड, बाहेर सोड, फिरायला सोड त्याला, जेणेकरून तो फिरून येऊन येऊन कंटाळा येऊन झोपेल. पण असं काही होत नाही. <laughs> त्याच्या उलट अपोजिट आहे तो. त्याला झोप वगैरे जास्त नाहीच आहे, खरंच सांगतो तुम्हाला, अजिबात झोप नाही आहे त्याला जास्त. आत्ता आले पण आता त्याला झोपवायचं नाही, तर टी व्ही लावून दिले त्याला, शांत टी व्ही बघत बसू दे. हो अदू, ए अदू, आदू, <laughs> आदूला आलेले आहे झोप, झोप आलेले आहे झोप. खरंच हॅट्सऑफ त्या आधीच्या ह्यांना काय म्हणतात आईंना, जेव्हा त्यांनी एक नाही दोन नाही तर दहा दहा मुले सांभाळलीत, दहा बारा किती म्हणतात तेवढी मुलं त्यांनी सांभाळलीत. कसं सांभाळलीत त्यांचं त्यांनाच माहीत. पण पहिलाच काय म्हणतात तेव्हाचं ते वेगळंच होतं सोडा, वातावरण म्हणा किंवा खाणंपिणं असू दे किंवा त्यांची लाईफस्टाईल असू दे, ते सव तेव्हाचं वेगळंच होतं. तेव्हा काय मिळेल ते खात होते सगळं, पण आता तसं राहिलेलं नाही. जरासं एवढं जरी काय चाललं तर त्याचा लगेच इफेक्ट होतो आणि लगेच खॉक खॉक चालूच होते. त्यामुळे काय चारायचं आणि काय नको हा मोठा प्रश्न असतोय त्यांना. मी कितीही अडवलं तरी त्याने झोपून घेतलेलं आहे. आत बघू शकता, इथे तुम्हाला दाखवते मी. त्याला मी आता खूप अडवलेलं, झोपायचं नाही झोपायचं नाही, पण त्याने असं काय ऐकलेलं नाही, माझं झोपून घेतलेलं आहे त्यानं. आता काय करायचं, असं असते आमचं रोजचं रुटीन. त्यामुळं काय म्हणतात डेलीचे जे व्लॉग असतात ते आमचे येतच नाही. चुकून एखादा एक काय म्हणतात वेळ भेटला तर मग मी मी नवीन चालू केलेलं आहे, ते तुम्हाला माहीतच आहे माझी रांगोळी, तेवढे एखादीच मी रांगोळी काढून टाकते, नाही तर मग तेवढा सुद्धा टाईम आम्हाला भेटत नाही. सकाळची खूप गडबड असते, त्यामुळे सकाळचं काही शूट करायला भेटत नाही आणि बाकीचा वेळ जो असतो ते बाबाच्या या पाठीमागनं फिरण्यात जातो. त्यामुळं काय करायचं आणि काय नको, कुठे बाजार जर जायचं म्हणलं तरी त्याला एकतर घेऊन जायचं, नाहीतर कोणतरी यायची वाट बघायची, त्याच्याजवळ तर ठेवायचं आणि मग जायचं. असं असते आमचं. किती पण प्रयत्न करा करण्याचा तर होत नाही आहे ते. टी व्ही तिकडं चालू आहे आणि या बाबांनी इकडे झोपून घेतलंय बघत बघत बघत. चला आज मला काय म्हणतात, आज ब्लॉग वगैरे नाही किंवा काहीच नाही, जस्ट गप्पा माराव्यात म्हणून मी हा आजचा ब्लॉग केला होता. बघूया जमेल तसं काय म्हणतात चार पाच दिवसात किंवा दोन तीन दिवसात तुम्हाला एखादा तरी ब्लॉग बघायला भेटेल. समजून घ्या तुम्ही <laughs> कंडिशन आमची सध्याची.
चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या उद्या तर असं म्हणणार नाही, कारण उद्या आमचा व्लॉग येईल का नाही ह्याच्याशी मी काही तुम्हाला म्हणजे सांगू शकत नाही उद्या येईल की नाही. त्यामुळे जेव्हा येईल तेव्हा बघू, जमेल तसं आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत भेटूया. आदर्श भाऊ झोपलेला आहे, त्याला जरा घालते आणि मला काम आहे दुसरं एक, जरा असं कपाट लावायचं आहे, कारण रात्री त्याने काय म्हणतात कपड्यांचा असा उच्छाद मांडून ठेवला होता. रात्री कपडे सगळे पाक पिसकडून टाकला होता, ते आता लावले पाहिजेत. आणि असे तर ठेवायला मला अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे ते आता व्यवस्थित करायला पाहिजे. चलो बाय बाय, भेटूया आपण उद्या.